हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. बघा, आम्ही नर्सरीमधून हा व्हाईट कलरचा गुलाब हा आणला आम्ही 60 रुपयाला. आणि हा अबोली कलर किती सुंदर आहे बघा, फुलं पण आहे, डेरेदार आहे. ही मोठी असल्यामुळे आम्हाला 100ला दिली. आणि हे माझ्या स्वामीसाठी खास येल्लो कलर, हे वेल पण आणले याच्यामध्ये, हे आम्हाला 50ला दिलं. आणि हा पण येल्लो आहे, स्वामीसाठी आणलेला, फुलं नाही आहे पण खूप छान आहे. जेव्हा याचं प्लांटेशन करू ना तेव्हा तुम्हाला नक्की दाखवणार. आणि त्यानंतर हे बघा, सेडिंगचा आणला एक, कुंडीसहित आणला, 250 रुपयाचा आहे. आणि हा जो आहे छान असा ऑरेंज कलर, ऑरेंजमध्ये दुसरा कलर आहे, बघू शकता तुम्ही, खूप असा सुंदर आहे. कुंड्यात पण आणला एक्स्ट्रा. घेताना ना थोडं डेरेदारच बघून घ्यायचं बघा, खूप सुंदर अशी फुलं आहे बघा. त्यानंतर हा आमचा बडिंगचा आहे गुलाब, डेरेदार एकदम. त्याच्यानंतर हा बटन गुलाब पिंक कलरचा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. याचं प्लांटेशन करताना मी तुम्हाला नक्की व्हिडिओ शेअर करणार. लाईक, कमेंट्स करत जा. तोपर्यंत भेटूया, बाय.